औंढा नागनाथ येथील पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी औंढा पोलीस ठाणे हद्दीत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा औंढा नागनाथ येथील शिवसेना उपजिल्हा प्रमुख जी डी काका मुळे, अल्पसंख्याक ताला तालुका प्रमुख अलीम खतीब, नगरसेवक शफी नदाफ, अफसर पठाण, कलीम शेख आदींनी त्यांचा सत्कार केला. यावेळी राहिरे यांनी सर्वांचे आभार मानले. फार्मर कप स्पर्धेत कळमनुरी तालुक्यातल्या रामवाडी गावच्या मुंगसाजी माऊली गटाने तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या स्थानिक विकास निधीतून बहिर्जी स्मारक महाविद्यालयीन परिसरात भव्य स्वरूपाचे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका यांचे भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री जयप्रकाश साळुंके दांडेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार राजूभैया नवघरे यांच्या मते यामुळे वसमतमधील विद्यार्थ्यांना या परीक्षा स्पर्धा केंद्राचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजपा पक्षात प्रवेश घेतल्यानंतर माहूरगडाचे महंत योगीश्याम भारती महाराज यांनी अशोकराव चव्हाण यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. येत्या काही दिवसांवर लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार असताना भारत राष्ट्र समिती म्हणजे बी आर एस पक्षाकडून सुद्धा हिंगोली लोकसभा लढवली जाणार आहे. बी आर एसचे नेते डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांनी हिंगोली लोकसभा लढवण्याची तयारी दर्शवली आहे. यांनी मागील काही वर्षापासून कळमनुरी मतदारसंघाबरोबर लोकसभा मतदारसंघात देखील बी आर एसचे संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले. तेलंगणामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बी आर एस पक्षाने मोठे काम केले असताना याच धर्तीवर हिंगोली लोकसभेतील शेतकऱ्यांसाठी काम करण्याची तयारी दर्शवित डॉक्टर संजय लोंढे लाखकर हे देखील पक्षाने संधी दिल्यास बी आर एस पक्षाकडून हिंगोली लोकसभा लढवणार असल्याची माहिती डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांनी दिली आहे. हिंगोली हिंगोली विधानसभा क्षेत्रातील जांभरुण अंध या गावातील अनेकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, हिंगोली लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर, उमेश नागरे, संतोष टेकाळे, नारायण खेडकर, माणिक लोंढे, साहेबराव शिंदे, कांतराव घोंगडे, विजय धाकतोडे आदींची उपस्थिती होती. भारताला सौर ऊर्जेमध्ये आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार देशातील एक कोटी घरांना सौर ऊर्जेद्वारे विद्युत पुरवठा करून वीज शून्य करण्याचे लक्ष्य साधण्याचा शासनाचा मानस आहे. या योजनेच्या सर्वेक्षणाची जबाबदारी डाक विभागाला देण्यात आली आहे. या अनुषंगाने परभणी डाक विभागामार्फत असणाऱ्या परभणी व हिंगोली जिल्ह्यातील तीनशे अठ्ठ्याऐंशी डाकघरामार्फत व सातशे कर्मचाऱ्यांमार्फत सर्वेची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी नजीकच्या डाकघर, पोस्ट कार्यालयाशी व कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले आहे.
सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी शासनाने माहे ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्यांसाठी नियमित नियतन साखर प्रति शिधापत्रिका एक किलो याप्रमाणे मंजूर केले आहे. या तीन महिन्याचे जिल्ह्यासाठी ती सहाशे पस्तीस क्विंटलचे नियतन शासनाकडून प्राप्त झाले आहे. या नियतनाची उचल करून प्रत्यक्ष शिधापत्रिका धारकांस संबंधित स्वस्त धान्य दुकानामार्फत वितरण करण्यात येणार आहे. तालुका निहाय नियतन पुढील प्रमाणे देण्यात आले आहे. हिंगोली एकशे पंच्याण्णव पॉईंट एकसष्ट क्विंटल, औंढा तेवीस क्विंटल, सेनगाव एकशे एकवीस पॉईंट एकोणऐंशी क्विंटल, कळमनुरी एकशे बेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी क्विंटल, वसमत एकशे एकावन्न पॉईंट शहात्तर क्विंटल असे जिल्ह्यांसाठी एकूण सहाशे पस्तीस क्विंटल साखरेचे नियतन मंजूर झाले आहे. सर्व अंत्योदय शिधापत्रका धारकांनी स्वस्त धान्य दुकानातून साखरेची उचल करावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी हिंगोली यांनी केले आहे.